हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आता दुपारची वेळ आहे आणि आता माझं चाललेलं आहे राहिलेलं काम पूर्ण करायचं, कारण ते बऱ्याच दिवस पडून राहिले की माझं तसंच राहतं. वेळ असला तरी मला एक बसू वाटत नाही मशीनवरती आणि बसल्यावरती मग मी पूर्ण करते, पण बसूच तर ना प्रत्येक कामाला लागायच्या अगोदर हाच प्रॉब्लेम असतो माझा. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा, पहा. तर चला,
दिवसभर लोळून आता कंटाळा आल्यामुळे दुपारची भांडी क्लीन केली, कारण दुपारी स्वयंपाक केला होता, मग तसेच लोळत बसले. त्यानंतर ना मला कॉल आला माझ्या बहिणीचा, तर तिला मी किती वेळ बोलत बसले, 2 तास असंच होतं, <laughs> वेळ जातो कळत नाही. आणि गप्पा छप्पत. तर आज होता रविवार, तर भाजीपाला आणलेला आहे. माझं अप्रण पडलं होतं म्हणून मी टॉवेल घातलेला आहे. आता ती अण्णांकडून घेतलं मी काढून, पलीकडच्या त्यांच्या ह्याच्यावर पडलं होतं. तर आता कॅरी बॅग काढते आणि भाजीपाला सेट करते, म्हणजे लावून घेते. आणि आनंदीने फ्रीजरमध्ये बिस्किट ठेवलं होतं, ते असा वास येतो, फ्रीज क्लीन करायचं आहे, पण एवढ्यात काही मला टाईम भेटेना. आणि बऱ्याच दिवस झालं द्राक्षे पडलेले आहेत तशा, आणि आता ते बऱ्याच दिवस झाले म्हणून मला ते खाऊशे पण वाटत नाहीत, असंच नासून चाललं आहे ते बिचाऱ्या. आणि मोगऱ्याची फुलं काढले होती मी, गजरा विणून ठेवायचा कशासाठी ह्याला ना. आणि कोथिंबीर लगेच फ्रीजमध्ये ठेवली, बाकीच्या भाजीपाला ठेवायचे ते तो. आणि आता भाजी टाकायची, आवरून घ्यायचं पटापट, कारण परत लय गरम होतं किचनमध्ये, नको वाटतं करायला काम. आणि असंही मला कामाचं भरपूर इंटरेस्ट आहे. तर चला बघूया आपण काय आणलं. ऐ गं, भाजी लोळून लोळून कंटाळा आला. ब्लाऊज एक टीच करायचा होता, तो पण राहिला, त्याचाच व्हिडिओ बघत होते. आज दिवस माझा असाच गेला. म्हणलं होतं आज रविवारचं हे करेन म्हणून. तर मेथीच्या 2 जोड्या आणलेल्या आहेत. आज मेथी महाग असेल कारण उन्हाळ्यामुळे, कारण त्याला फुलं आलेली आहेत. त्यानंतर ना नानांची माझी फेवरेट चिगळीची भाजी, तर चिगळ खरंच खूप छान लागते, आमची नानी छान बनवते. त्यानंतर ना पालक, वाव पालक खरंच खूप छान आहे. I think पालकाचाच गरगटा करावा, ते पण निम्म्या भाजीचा, कारण मग आम्ही तिघीच आहेत, शेट गेलेले आहेत बाहेर, त्यामुळे आम्हाला एवढी लागणार नाही आहे. आणि असं काही भाजीपाला नाही आणला दुसरा जास्त, काजू ते सॉरी दोडका आणि कलिंगड वगैरे, कलिंगड ठेवायचं फ्रीजमध्ये. आणि बटाटे आणलेले आहेत, ते द्यायचे असते अनुज भैयांना.
ओ my God, काय म्हणजे फक्त भाज्या आणलेल्या आहेत, ते पण कोथिंबीर, मेथी, चिगळ आणि पालक एवढ्या भाज्या आणलेल्या आहेत. आणि 2-3 कलिंगड आणि बटाटा व टमाटा, बटाटा टमाटा आणि भेंडी, बस एवढंच आणलेलं आहे आजचा बाजार आमचा. परत नाना आणतात परत, कारण उन्हाळ्यामुळं फ्रेश फ्रेश आणावं लागतं, कारण ते सुकतं, त्याच्यामुळे ते चांगलं लागत नाही. मग नाना येता येता ऑफिसवरून येताना आणतात. तर आता मी भरते कॅरीबॅगमध्ये, एवढा नाही आहे. आणि भाज्या खाली घेऊन जाते निवडायला, म्हणजे कसं निवडून पण होत्या आणि बाहेर बसून पण होईना. दिवसभर घरात कंटाळा आला आहे आता मला पण. तर मी भरते भाजीपाला आता धीरे धीरे. तर गाईज असता मस्त असं जेवण वगैरे झाले आणि मस्त म्हणजे आपली भांडी झाली, कारण रात्री मला लेट झालं होतं, मी 11:30 वाजता भांडी घासली आणि मग तसंच माझं रेंगाळत राहतं काम एखाद्या वेळेस उशीर झाल्यानंतर ना, त्यामुळं अगोदर मी पटापट आवरून घेतलं. आता रिलॅक्स झालेलं आहे. आनंदीची थोडे तेल लावायचं केसाला, मग झालं काम माझं. असं नाही होत, कामं भरपूर असतात, झोपेपर्यंत चालूच असतात, एक ना एक, एक ना एक. आणि अहोंनी मला दिले होते, मी 1.5 तासात येईन, ते 8 वाजता निघाले होते, आत्ता 9:20 झालेले आहेत, ते आलेले आहेत आणि नगरपासून आले आहेत. त्यांनी खरंच फास्ट गाडी चालवलं असणार आहे भरपूर, नको म्हणलं तरी. आणि एवढ्या अंधाराचं नका येऊ म्हणलं तरी आले. आजच्या व्लॉगची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.